नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरून आता दीड महिना झाला आहे आणि आता आहे अत्यंत महत्त्वाचा टप्पा, झाडांची भरभराट, फुलोऱ्याची तयारी आणि उत्पादन ठरवणारा काळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आवश्यक खत व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण आणि काही खास टिप्स ज्या तुमचं उत्पादन नक्की वाढवतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या सोयाबीन पिकाची वाढ झपाट्याने होते. या टप्प्यावर फुलांची निर्मिती सुरू होते, त्यामुळे फुलगळ त्यामुळे फुलगळ टाळणं आणि झाडाला आवश्यक पोषण मिळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी योग्य खताचं व्यवस्थापन करणे गरजेचं असतं. झाडाची भूक वाढलेली असते, यासाठी वीस दिवसानंतर एकरी शंभर ग्रॅम सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट्स फवारणीने द्या. Two percent D A P plus plus one percent magnesium sulphate फवारणी फुलोऱ्याच्या आधी उपयुक्त असते. ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड फवारणीने मूळ वाढीस मुळाच्या वाढीस चालना मिळते. झाडाला नत्र, स्फुरद, पालाश याची गरज असते. वीस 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 तेरा हे संतुलित खत पंच्याहत्तर किलो प्रति एकर या प्रमाणात द्यावं. पण नत्राचं प्रमाण जास्त झाल्यास झाडं उंच वाढतात पण शेंगा कमी येतात. त्यामुळे लक्षात ठेवायचं की खताचं प्रमाण संतुलित असणं खूप गरजेचं आहे. जर पाने फिकट दिसत असतील तर झिंक किंवा सल्फरची कमतरता आहे असा संकेत असतो, तेव्हा त्यानुसार फवारणी करा. सध्या खालील किडीचा धोका सोयाबीन सोयाबीन पिकाला जास्त असतो. शेंगा पोखरणारी अळी, पॉड बोरर, शेंगा खाणारी अळी अळी गर्डल बीटर आणि मावा आणि तुडतुडे. तर यावर काय उपाय आहे? स्पिनोसॅड पंचेचाळीस S C one millilitre per litre पाण्यात फवारणी करा किंवा emamectin benzoate five H G zero point five gram per litre असं फवारणी करा. किंवा तुम्हाला हे टाळायचं असेल तर नैसर्गिक पर्याय म्हणून नीम अर्क पाच टक्के फवारणी उपयुक्त.
आता हे हे एवढं सगळं करूनही सोयाबीन पिकांवर बरेचदा रोग जातो, तर त्यासाठी रोग व्यवस्थापन पण खूप महत्त्वाचं असतं. पानावर काळसर, पिवळसर किंवा पानाची ग म्हणजे काळसर पिवळसर डाग पडत असेल, डाग पडले असेल किंवा पानगळ होत असेल तर हे बुरशीजन्य रोगाचे लक्षण असू शकते. तर त्यासाठी काय करावं लागेल, हेक्झाकोनाझोल फाईव्ह पर्सेंट एस सी किंवा कार्बेंडाझिम प्लस मॅन्कोझेब याची मिश्र फवारणी करायची आणि ती दर दहा ते पंधरा दिवसांनी एकदा फवारणी आवश्यक आहे. हे सगळं केल्यानंतर पण सोयाबीनमध्ये तण पण खूप वाढत असतो, तर ते तण नियंत्रण पण आवश्यक असतं. तणाचं प्रमाण खूप अधिक झालं तर आजकाल तणनाशक मिळतं, तर ते तुम्ही पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसात वापरल्यास अधिक प्रभावी होते. पण नंतरच्या टप्प्यात मात्र हाताने निंदणी किंवा खुरपणी करणे आवश्यक असते. फुलोऱ्याच्या आधी तर खुरपणी करायलाच पाहिजे. त्यामुळे काय होतं की तिथली माती हलकी होऊन मोकळी होते आणि मुळांना हवा, ऑक्सिजन मिळतो, हवा खेळती राहते आणि त्यामुळे वाढ चांगली होऊन पीक म्हणजे उत्पन्न पण वाढायला मदत होते. त्याचबरोबर काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात, त्या म्हणजे पाण्याची योग्य व्यवस्था, म्हणजे खूप जास्त पाणी नको, खूप कमी पण पाणी नको. तसंही जर पाऊस आला नाही तर आजकाल ठिबक सिंचन वगैरे असतो आणि त्यामुळे त्याला कमी पाऊस आला नाही तर पाणी द्यायला हवं. जम पण इतपत पाणी पाहिजे की जमीन ओलसर पाहिजे, पण जास्त पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. आणि मुख्य गोष्ट म्हणजे सोयाबीनच्या पानाचं निरीक्षण करत राहा. कुठलाही रोग आला तर ते तुमच्या पानावरून तुम्हाला लक्षात येईल आणि त्यावरून तुम्ही उपाययोजना केल्यास भावी नुकसान टाळता येतं. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेलच. पिकाच्या योग्य काळजीने उत्पन्नात नक्कीच वाढ होते. अशीच माहिती हवी असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.